म्हणतात ना, माणूस ज्या संगतीमध्ये राहतो तसाच रंग त्याच्या आयुष्यावरती चढत जातो. पण कधी कधी हा रंग इतका काळा होतो की तो माणसाला थेट गुन्ह्याच्या वाटेवरती देखील घेऊन जातो. आज आपण ज्या घटनेबद्दल ऐकणार आहोत ती केवळ एका खुनाची कथा नाही, तर ती आहे विश्वासघाताची, वासनाधीनतेची आणि नात्यांना लाजवणाऱ्या कौर्याची. ही घटना ऐकल्यानंतर तुमच्याही मनात प्रचंड संताप निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण इथे एका निष्पाप माणसाचा जीव त्याच्याच पत्नीच्या मदतीने घेण्यात आलेला आहे. आजच्या समाजात अनैतिक संबंध, फसवणूक, जबरदस्ती आणि गुन्हेगारी प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. अशाच एका अंधाऱ्या वास्तवाचं उदाहरण म्हणजे ही घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील वनसडी गावात राहणारा 38 वर्षांचा नितेश वाटेकर हा एक साधा, मेहनती आणि कुटुंबासाठी झटणारा माणूस होता. त्याचा सलूनचा व्यवसाय होता. वनसडी हे मोठं गाव असल्यामुळे तो दिवसभर तिथे दुकान चालवत असे आणि रात्री दुकान बंद केल्यानंतर आपल्या मूळ गावाकडे म्हणजेच नारंडा या गावाकडे परत जात असे. नितेशच्या घरी त्याची पत्नी साधना आणि 9 वर्षांची एक लहान मुलगी होती. आपल्या कुटुंबाला कोणतीही कमतरता भासू नये म्हणून नितेश प्रामाणिकपणे कष्ट करत होता. पण नियतीने त्याच्यासाठी मात्र काहीतरी वेगळंच ठरवून ठेवलं होतं. एका रात्री नितेश नेहमीप्रमाणे घरी परतत होता. वेळ निघून गेली, रात्र झाली, तरीही त्याचा काहीच पत्ता नव्हता. पत्नी साधना अस्वस्थ झाली आणि तिने नितेशच्या भावाला याची सर्व काही माहिती दिली. नितेशचा भाऊ तात्काळ वनसडी करून नारंडा गावाकडे येणाऱ्या रस्त्याने शोध घेऊ लागला. त्यावेळी नारंडा गावाच्या बाहेर असलेल्या एका नाल्याजवळ नितेशची मोटारसायकल आणि नितेश स्वतः जमिनीवरती पडलेला आढळून आला. अंधार असल्यामुळे तिथे जमलेल्या लोकांना वाटलं की नितेश दारू पिऊन पडला असावा. त्यामुळे सुरुवातीला कुणीही फारसं लक्ष दिलं नाही. मात्र नितेशच्या भावाने जेव्हा त्याला जवळून पाहिलं तेव्हा काहीतरी गंभीर असल्याचं त्याच्या लक्षात आलं. नितेशला तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करताच नितेशचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. आणि धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टरांनी स्पष्ट केलं की नितेशने कोणत्याही प्रकारची दारू किंवा नशा केलेली नव्हती. ही बातमी गावामध्ये पोहोचताच एकच खळबळ उडाली. सकाळी अगदी ठणठणीत असलेला नितेश रात्री अचानकच मृत्युमुखी पडावा यावर कुणाचाच विश्वास बसत नव्हता. सुरुवातीला हा अपघात असल्याची माहिती मांडण्यात आली आणि तशी माहिती देखील कोपरणा पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. मात्र पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केल्यानंतर काही गोष्टी पोलिसांना संशयास्पद वाटू लागल्या. नाल्याजवळ रक्त लागलेली एक चप्पल आढळून आली होती, तर मृतदेह तिथे नव्हता. आजूबाजूची परिस्थिती पाहता हा केवळ अपघात नसून काहीतरी वेगळंच घडल्याचा संशय गावकऱ्यांना देखील आता येऊ लागला. पोस्टमॉर्टम नंतर जे काही सत्य समोर आलं ते अत्यंत धक्कादायक होतं. अहवालानुसार नितेशचा गळा आवळून खून करण्यात आला होता आणि खून केल्यानंतर त्याचा मृतदेह नाल्याजवळ टाकण्यात आला, जेणेकरून हा अपघात असल्याचा भास निर्माण व्हावा.
या निष्कर्षानंतर पोलीस आणि गावकरी दोघेही हादरून गेले. आता एकच प्रश्न उरला होता, नितेशचा खून कोणी आणि का केला? पोलिसांनी तपासाची दिशा बदलत नितेशच्या वैयक्तिक आयुष्याकडे लक्ष दिलं. त्याच्या घरामध्ये त्याची पत्नी साधना आणि मुलगी एवढाच त्याचा परिवार होता. तपास करत असताना नारंडा गावात राहणारा बादल हे नाव वारंवार समोर येऊ लागलं. बादल आणि नितेश दोघंही मित्र होते आणि या मैत्रीमुळे बादलचं नितेशच्या घरी येणं जाणं सुरू होतं. मात्र या मैत्रीचं नितेशच्या आयुष्यातील सर्वात मोठा धोका निर्माण केला होता. नितेश दिवसभर दुकानात असायचा. त्यावेळेत बादल साधनाच्या घरी जायचा. सुरुवातीला साध्या गप्पांपासून सुरू झालेलं हे नातं हळूहळू अनैतिक संबंधांपर्यंत जाऊन पोहोचलं. बादल तरुण आणि दिसायला देखील आकर्षक होता. त्यामुळे साधनाचा पाय घसरायला काही वेळ लागला नाही. नितेश कष्ट करून आपलं घर चालवत होता, पण साधनाला त्याचं काहीच मोल राहिलं नव्हतं. तिच्या आयुष्यात बादलच केंद्रस्थान आला होता. काही दिवसातच शेजाऱ्यांना आणि गावकऱ्यांना साधना आणि बादल यांच्यातील जवळीक जाणवू लागली आणि ही वार्ता शेवटी नितेशच्या कानावरती देखील पडली. त्याने बादलला स्पष्ट शब्दात इशारा दिला, तो घरी नसेल तर घरामध्ये येऊ नये. त्यामुळे बादलचं घरामध्ये येणं थांबलं, पण साधना आणि बादल यांच्यातील भेटी मात्र सुरूच राहिल्या. गणेश उत्सवाच्या काळात नितेश आणि बादल यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला. यावेळी साधनाने अत्यंत धूर्तपणे आपल्या पतीची बाजू घेतली आणि बादल विरुद्ध पोलीस तक्रार देखील दाखल केली. मात्र काही दिवसांनी तिनेच ती तक्रार मागे घेतली आणि या सगळ्यामुळे नितेशचा साधनावरती पुन्हा विश्वास बसला आणि तो शांत झाला. पण या प्रकारामुळे बादलच्या मनामध्ये अपमानाची आणि सुडाची आग पेटलेली होती. बादलला वाटू लागलं की नितेश कायम त्याच्या आणि साधनाच्या प्रेमामध्ये अडथळा ठरत आहे. त्यामुळे त्याने नितेशचा कायमचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. या कटामध्ये साधनाही सामील झाली. बादल आणि त्याचा मित्र तुषार या दोघांनी मिळून नितेशला कसं आणि कुठं संपवायचं याचा सविस्तर असा प्लॅन आखला. 18 नोव्हेंबरच्या रात्री नितेश दुकान बंद करून नारंडा गावाकडे निघाला. रस्त्यामध्ये एका दुधाच्या टपरीजवळ बादल आणि तुषार त्याची वाट बघत उभे होते. नितेश जवळ येताच बादलने क्षणाचाही विलंब न करता त्याच्या डोक्यावरती हातोडीने जोरदार असा वार केला. मारहाणीमध्ये जखमी झालेल्या अवस्थेत नितेशने साधनाला घटस्फोट देण्याचं आश्वासन दिलं. तरीही बादल थांबला नाही. पोलिसात तक्रार होऊ नये या भीतीने त्याने नितेशचा गळा आवरून त्याला संपवून टाकलं. त्यानंतर हा गुन्हा अपघात वाटावा म्हणून नितेशचा मृतदेह नाल्याजवळ टाकण्यात आला आणि अपघाताचा बनाव करण्यात आला. सुरुवातीला गावकऱ्यांना वाटलं की नितेश दारू पिऊन पडलेला आहे, पण नितेशच्या भावाने त्याला रुग्णालयात नेलं आणि तिथेच त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. सखोल तपासानंतर पोलिसांनी या खुनामागे नितेशची पत्नी साधना, तिचा प्रियकर बादल आणि तुषार यांचा सहभाग असल्याचं उघड केलं.
तिघांनाही अटक करण्यात आली. मात्र या सगळ्यात सर्वात मोठा बळी ठरली नितेशची 9 वर्षांची मुलगी. वडील कायमचे देवाघरी गेले आणि आई जेलमध्ये गेल्यामुळे ती आता पोरकी झाली. मित्रांनो, ही कथा कुणाची बदनामी करण्यासाठी नाही, तर समाजाला एक आरसा दाखवण्यासाठी आहे. सगळं काही मिळालं असताना देखील माणूस इतका निर्दयी का होतो, हा प्रश्न मनामध्ये उभा राहतो. आणि विश्वासघाताची किंमत नेहमीच इतकी भयंकर का असते, याचं उत्तर तर आपल्याला शोधावं लागेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्य घटनांसाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात एका नवीन घटनेसोबत.